yawal येथून अट्रावलकडे जाणाऱ्या जुन्या अट्रावल रस्त्यावर एका शेतकऱ्याचे कापणी योग्य झालेले केळीचे तब्बल चार हजार खोड कोणीतरी अज्ञात माथेफिरूने कापून फेकले आणि शेतकऱ्याचे यामध्ये सहा लाखाचे नुकसान झाले आहे. हा प्रकार रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी निदर्शनास आला, तेव्हा घटनास्थळी पाच जानेवारी रविवार रोजी सकाळी साडेदहा वाजता पोलिसांना बोलवण्यात आले आहे व पंचनाम्याचे काम सुरू झाले आहे. yawal येथून अट्रावलकडे जाणारा जुना अट्रावल रस्ता आहे. या अट्रावल रस्त्यावर शेतकरी केशव गोवर्धन चौधरी यांचे शेत आहे. त्यांच्या शेतात त्यांनी केळीची लागवड केली होती. तेव्हा कापणी योग्य झालेले सुमारे चार हजार केळीचे खोडवरील घड कोणीतरी अज्ञात चोरट्याने कापून फेकले. यामध्ये शेतकऱ्याचे तब्बल सहा लाखाचे नुकसान झाले आहे. यापूर्वी देखील सातत्याने या भागात शेतकऱ्यांच्या केळी पिकाचे कोणीतरी अज्ञात माथेफिरूकडून नुकसान करण्यात आले होते आणि आज झालेल्या या घटनेमुळे आता शेतकऱ्यांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला घास हा हिरावून गेला आहे. या घटनेची माहिती केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, आमदार अमोल जावळे यांना देखील देण्यात आली. घटनास्थळावर आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी देखील जाऊन पाहणी केली, शेतकऱ्याला दिलासा दिला आहे व पोलिसांना तातडीने पंचनामा करून संशयितांचा शोध घेण्याच्या सूचना आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी दिल्या आहे. एकूणच अट्रावलसह परिसरात सातत्याने कोणीतरी माथेफिरू शेतकऱ्यांच्या केळी पिकाचे नुकसान करत असल्याने शेतकऱ्यांमधून प्रचंड चिंता व्यक्त केली जात आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.